नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. इजनी येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातून गावात जाणारा मुख्य रस्त्याने केले नालीचे रुद्र स्वरूप धारण. महागाव तालुक्यातील इजनी येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामधून गावामध्ये जाण्याकरता एक मुख्य रस्ता असून त्या रस्त्याच्या साईडने असलेल्या गावातील नाली पूर्णपणे गाळून चोकअप झाली आहे. त्यामुळे गावातील संपूर्ण येणारं पाणी रस्त्यावरून वाहत आहे. लहान मुले त्याच घाणेरड्या पाण्यामधून जातात. सायकल, मोटरसायकल, बैलगाडी त्या वाहत असलेल्या पाण्यामुळे घसरून पडत आहेत. मौजा इजनी गावची लोकसंख्या किमान 5,500 असून तिथे ग्रामपंचायतची बॉडी 11ची आहे. अशा परिस्थितीमध्ये मोठे गाव असून श्री संतांची पावनभूमी असलेले गाव, यावर ग्रामपंचायतचे दुर्लक्ष आहे. सदर गावातील लोकांनी वारंवार ग्रामपंचायतला तोंडी तक्रार देऊन आम्हाला या पाण्याचा खूप त्रास होतो, ही नाली मध्ये अडकलेला गाळ कचरा आम्हाला उपसून द्या अशी मागणी गावकऱ्यांनी वारंवार बेजबाबदार असलेली ग्रामपंचायत यांनी त्यांच्यावर दुर्लक्ष केले असे गावकऱ्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. नालीचे काम लवकर न केल्यास वरिष्ठाकडे कारवाईसाठी समोर जाऊ, गावकऱ्यांनी संदेश दिला आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी तुकाराम उमरे.
इजनी गावचा हा मेन रस्ता असून या रस्त्याची वारंवार आम्ही तक्रार केली, त्या तक्रारीसुद्धा ग्रामपंचायतने दखल नाही घेतली आणि आजूबाजूच्या सर्व नागरिकांना याचा त्रास होतो. पाणी रस्त्यावरून वाहते, नालीमध्ये सर्व नाली पॅक झालेली आहे आणि 15 दिवस झाले याची दखल घेतली नाही ग्रामपंचायतनं. वारंवार तोंडी सांगूनही बिन त्याची दखल घेतली नाही. तर या रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी नागरिकांची मागणी आहे. न झाल्यास पुढील कारवाई केली जाईल. तरी ग्रामपंचायतने याची दखल घेतली पाहिजे. नागरिकाच्या वतीने विनंती करतो, सर्व नागरिकाच्या वतीने विनंती करतो की याची दखल ताबडतोब घेतली पाहिजे.